केल्यानंतर
किती फायदा होणार आहे या ईस्ट वेस्टला जोडणाऱ्या ब्रिजमुळे?
ते पूर्व आणि पश्चिमेला जोडणारा हा खूप मोठा कॉरिडॉर होता, जो नोव्हेंबर दोन हजार बावीस साली बंद करण्यात आला होता. पण बंद केल्याच्या पंधरा महिन्यामध्ये त्याची एक बाजू आणि अठ्ठावीस महिन्यामध्ये पूर्ण बाजू ही पूर्ण झालेली आहे. आणि पूर्व आणि पश्चिमेला जोडणारा हा खूप मोठा कॉरिडॉर आपण समोर बघतोय की तेराशे टनचे गर्डर्स आणि चालू रेल्वेच्या वरती या बीच ब्रिजचं रिकन्स्ट्रक्शन झालेलं आहे. हा एक इंजिनिअरिंग मार्वल आहे असं मला वाटतं. आणि येणाऱ्या काळामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून मुंबईकरांना गती आणि विकास आणि गतिशील विकास देण्याची ही झलक आहे असं माझं मत आहे.
उद्धव ठाकरे दिसत नाहीयेत नाल्याची पाहणी करताना, कुठे गेलेत काय?
नाही, मला वाटतं ते थेम्स नदीच्या अं, पाहणी करता गेले असतील, म्हणून ते इथे मुंबई शहराच्या नाल्यांची सफाई अं, मध्ये ते दिसत नाही.